हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता पाहू शकता मी आलेले आहे सासरी. तर सासरी आलं तर बघा, गावाला आल्यावरती माझा चेहरा, माझा अवतार कसा आहे. एकदम चेहरा बेकार होतो गावाला आला की. जाऊ द्या, चला आपण पाहूया आज शेतामध्ये काय काय. तर आता इथं मी दाखवत आहे तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमध्ये काय काय लावलेलं आहे भाजीपाला आणि फळांची कोणती कोणती झाडं लावली. तर हे आहे पेरूचं झाड, एकदम छोटं आहे पण त्याला पेरू पाहू शकता किती पेरू आले. त्याच्यानंतरला हे जे आहे कढीपत्त्याचं झाड आहे, ते अशी छोटीशीच हुंडी लावली होती, पण पाहू शकता किती मोठी आली. त्याच्यानंतरला आहे आंब्याचं झाड, इथं आहे पपईचं, पपई आणि आंब्याची झाडं जास्त आहे. आणि इथं आहे लिंबाचं झाड.
येते हे आंब्याचं हे झाड, ते एक झाड आहे आंब्याचं, ते एक झाड आहे, हे एक आंब्याचं झाड आहे, हे एक आंब्याचं झाड आहे. इथं आहे लिंबाचं झाड. आणि हे आमच्या मैना, आमच्या बाजूला बंगला, इथं आहे ऊस, इथं आहे पपई. पपईला पपई आले छोटे छोटे छोटे, किती छोटे छोटे पपई बघ सर, किती आलेत बघ. इथं एक आंब्याचं झाड आहे, इथे एक पपईचं झाड आहे, दोन दोन पपई बरं का. हे आहे पेरूचं झाड, इथं आहे कढीपत्ता, मस्त कढीपत्ता आहे बघ, गावठी कढीपत्ता. इथं आहे भिमुग आमचा, भुईमुग भुईमुग. आणि बघा दोन झाली आता ती झाडं. पेरूला लय पेरू आलेत बघा, बघा कसले पेरू. छोटी पपई बघा तुम्हाला दाखवते, पण त्याला किती पपई आल्या ते बघा. असं झाड वाकलं, ह्याची तर किती छोटी. आणि इकडं आहे, इकडं आहे, इकडं काय आहे, इकडं हे, तिकडं पण एक पपईचं झाड आले. इथं आहे आळूची पानं, आळू आहे. इथं कारल्याचं वेल लावलंय, याला पण भरपूर कारली येतात. आता सुकलंय झाड, म्हणजे आता झाल्यात कारल्याचा सीझन संपून गेलाय बघा. छोटेवाले कारले लय कारले.
कारले पिवळे झालेत कारले, तोडत नाही ना. म्हणजे घरचा पालेभाज्या किती छान असतो, छान छान. तो दोडका होता काल एक, भाजी बनवली होती. हे आहे वाल, लांबके वालाच्या शेंगा आहे. ते बघा तिकडं आलं एक, हा काय म्हणते त्याला, दोडका. इकडे एक आहे दोडका. आणि इथं जो आहे, इथं आहे छोटा मोठा भेंडीचा, इथं आहे भेंडी, म्हणजे घरच्या घरी खायला होईल अशी हे भेंडी आहे. या भेंडी आहे. परत तुम्हाला सांगते, इकडं आहे भुईमुग, हा एवढा आमचा भुईमुग आहे. आणि बघा घरच्या घरी देवाला फुलं, छान आहे ना. आणि हे आहे तिथं गोंड्याचे रोप पण आले ते बघा. आता बघा इथं मी भेंडी तोडत आहे. आमच्या भेंडीला कशा छान छान भेंड्या आलेल्या आहेत, असे कोवळ्या कोवळ्या भेंड्या. तर एवढ्या भेंड्या मी आणलेल्या आहेत तोडून आणि या कालच्या आहेत बघा. हे बघा, एक भाजीच्या भेंड्या, पाव किलो भेंड्या निघल्या.